मांजरपाडाच्या पाण्याने उत्तर पूर्व भागातील सर्व बंधारे भरणार, पाणी आंदोलक डॉक्टर मोहन शेलार. आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ यांच्या आदेशाने सकाळी 9 वाजता पुणेगावमधून दरसवाडी धरण भरण्यासाठी पाणी सोडण्यात आलेले आहे. उद्या संध्याकाळपर्यंत दरसवाडी धरणात पाणी पोहोचेल. साधारण 8 दिवसाच्या आत दरसवाडी धरण भरेल अशी अपेक्षा आहे. दरसवाडी धरण भरताच येवला तालुक्यातील बंधारे भरण्यासाठी पाणी सोडण्यात येणार आहे. शेवटचा डोंगरगाव साठवण तलाव भरल्यानंतर सर्व बंधारे भरून दिले जाणार असल्याची माहिती पाणी आंदोलक डॉक्टर मोहन शेलार यांनी दिली.
येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी पुणेगावमधून दरसवाडीसाठी पाणी सोडण्याच्या सूचना प्रशासनाला केलेल्या आहेत. आदरणीय भुजबळ साहेबांच्या सूचनेप्रमाणे प्रशासनाने आज सकाळी 9 वाजता दरसवाडीसाठी पाणी सोडलेले आहे. येत्या 8 ते 10 दिवसात दरसवाडी भरल्यानंतर तात्काळ येवला तालुक्यातील बंधारे भरण्यासाठी दरसवाडीमधून पाणी सोडण्याचे आदेश देखील प्रशासनाला भुजबळ साहेबांनी केलेले आहे. येत्या काही दिवसात पुनश्च एकदा मांजरपाड्याच्या पाण्याने येवला तालुक्यातील सर्व बंधारे भरले जातील.